तू लहान होतास तेव्हा तू आईची शय्या ओली ठेवत होतास आणि आता तू मोठा झालायस तर आई वडिलांचे डोळे ओले ठेवतोस. अरे तू कसा पुत्र आहेस? आई वडिलांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त दोन वेळाच अश्रू येतात. एक म्हणजे मुलगी घर सोडून सासरी जाते ना तेव्हा, आणि दुसऱ्यांदा मुलगा घर सोडून वेगळा राहतो तेव्हा. तुझ्या प्रथम श्वासाच्या वेळी तुझे आई वडील तुझ्या जवळ होते. आता तुझे कर्तव्य आहे की आई वडिलांच्या अंतिम श्वासाच्या वेळी तू त्यांच्याजवळ असावेस. बायको ही तुम्हाला पसंतीने मिळते, पण आई बाप मात्र पुण्याईने मिळतात. म्हणून पसंतीने मिळणाऱ्या पत्नीसाठी, बायकोसाठी पुण्याईने मिळणाऱ्या आईचा, वडिलांचा कधीच त्याग करू नका. कारण एक वेळ ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल, पण मातीआड गेलेले आई वडील पुन्हा दिसू शकत नाही.